नमस्कार. अत्यंत धक्कादायक, विचित्र आणि आश्चर्यचकित करणारी बातमी. लातूर मनपचे आयुक्त बाबासाहेब मनोरे यांनी रात्री शासकीय विश्रामगृहात राहत्या घरी घरी गोळी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या संरक्षकांनी आणि घरच्या मंडळींनी त्यांना तात्काळ सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. ही वार्ता वाऱ्यासारखी सोशल मीडियावरून लोकांपर्यंत पोहोचवली. अनेक सामाजिक, राजकीय कार्यकर्ते, नेते, अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. लातूरातील डॉक्टर किनीकर हे प्रवासात असताना ते तात्काळ परत आले. त्यांनी उपचार सुरू केलेला आहे. या उपचारादरम्यान त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जातं. नेमकं आत्महत्येचं कारणाबद्दल तर्क कुतर्क जरी लावले जात असले तरी एक चांगला अधिकारी यांनी नुकतंच महानगरपालिकेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर केलं होतं. नेमकं असं काय घडलं की त्यांनी असं केलं याबद्दल चर्चेला उधाण आला असून परमपिता परमात्मा त्यांना लवकरात लवकर दुरुस्त करो, ते तंदुरुस्त हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. मित्र हो, पहा, आठवा, चिंतन करा, विचार करा, संयमानं शांततेनं जगण्याचा प्रयत्न करा. नमस्कार. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा.
लातूरचे मनपा आयुक्त श्री बाबासाहेब मनोहरे हे यांच्यावरती सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. मी आत्ताच त्यांना भेट देण्यासाठी इथे आलेलो होतो आणि डॉक्टरांचा त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याबाबत डॉक्टरांनी आम्हाला सगळ्यांना अवगत केलेलं आहे आणि लवकर ते यातून बरे व्हावेत आणि बाहेर पडावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.